सांगलीतील 252 कोटीच्या ड्रग्ज प्रकरणातील सूत्रधाराला दुबईत अटक. इरळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे अंमली पदार्थ निर्मितीचा ड्रग्ज कारखाना दुबईत बसवून चालवणारा सिंथेटिक ड्रग्जचा मोठा उत्पादक आणि इंटरपोलच्या रेड कॉर्नर नोटीसवर असलेला मुस्तफा मोहम्मद कुब्बावाला याला अखेर भारतात आणण्यात आलं. गेल्या काही दिवसात मुंबई शहरात एमडी ड्रग्ज तस्करीच्या गुन्ह्यात लक्षणीय वाढ झाली होती. एमडी ड्रग्जला प्रचंड मागणी असल्याने त्याच्या तस्करीत मोठी वाढ झाली होती. त्यामुळे अशा ड्रग्ज तस्कराविरुद्ध मुंबई पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली होती. ही मोहीम सुरू असताना गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात कुर्ला येथे काही जण एमडी ड्रग्जच्या डिलिव्हरीसाठी येणार असल्याची माहिती युनिट 7च्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. या माहितीनंतर या पथकाने कुर्ला येथील चेंबूर सांताक्रूझ लिंक रोड, CST road, Sayaji Pagare चाळीजवळ परवीन बानो गुलाम शेख या महिलेस चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. तिच्याकडून पोलिसांनी 641 ग्रॅम वजनाच्या एमडी ड्रग्जसह 12,20,000ची कॅश आणि 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिला ते ड्रग्ज साजिद नावाच्या एका व्यक्तीने दिले होतं. त्यानंतर या पथकाने साजिद मोहम्मद आसिफ शेख उर्फ डॅब्स याला ताब्यात घेतलं होतं. त्याच्या राहत्या घरातून पोलिसांनी 6 कोटीचे 3 किलो एमडी ड्रग्ज, 3,68,000ची रोकड जप्त केली होती. तपासात साजिद हा दुबईत वास्तव्यास असलेल्या काही ड्रग्ज तस्करांच्या संपर्कात होता. या ड्रग्ज तस्करांनी दुबईत राहून त्याच्या सहकाऱ्यांच्या मदतीने सांगली परिसरात एमडी ड्रग्ज बनवण्याचा कारखाना सुरू केल्याचे उघडकीस आलं होतं. या कारखान्यात एमडी ड्रग्ज तयार झाल्यानंतर ती मुंबईसह गुजरातच्या सुरतमधील ड्रग्ज तस्करांच्या मदतीने विक्री केली जात होती. या माहितीनंतर या पथकाने सुरत येथून दोन ड्रग्ज तस्करांना अटक केली होती. त्यांच्या चौकशीतून अन्य आरोपींना वेगवेगळ्या परिसरातून पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यांच्या चौकशीतून सांगलीतील एका ड्रग्ज कारखान्याचा पर्दाफाश झाला होता. त्यानंतर या पथकाने सांगलीतील ड्रग्ज कारखान्यात छापा टाकला होता. या कारखान्यातून 245 कोटी रुपयांचा 122 किलो 500 ग्रॅम वजनाचा एमडी ड्रग्जचा साठा जप्त केला होता. त्यांच्या चौकशीत ताहेर सलीम डोला आणि मुस्तफा मोहम्मद कुब्बावाला हे दोघेही या कटातील मुख्य सूत्रधार असून ते दोघेही दुबईतून एमडी ड्रग्जचा व्यवसाय करत असल्याचे उघडकीस आलं होतं. त्यामुळे त्यांच्या अटकेसाठी पोलिसांनी लुक आउट नोटीस जारी केली होती.
त्यांच्या अटकेसाठी प्रयत्न सुरू असताना सलीम डोलाला जून 2025मध्ये पोलिसांनी अटक केली, तर मुस्तफाला UAE येथून अटक करून त्याचे प्रत्यार्पण करण्यात आले. सीबीआयकडून मुस्तफाचा ताब्यानंतर गुन्हे शाखेला सोपवण्यात आला आहे. याच गुन्ह्यात तो सध्या पोलीस कोठडीत असून त्याच्या चौकशीतून अनेक धक्कादायक खुलासे बाहेर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत पोलिसांनी दोन मुख्य आरोपींसह 12 आरोपींना अटक केली आहे. मुस्तफाला मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आले. याच गुन्ह्यात आतापर्यंत पोलिसांनी दोन मुख्य आरोपींसह 12 जणांना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 252 कोटी 28 लाखाचे 126 किलो 141 ग्राम वजनाचे MD drugs, 3 कोटी 64 लाख 15 हजाराची रोकड, 1,50,420 रुपयांचे सोन्याचे दागिने, 10 लाखाची एक सफेद रंगाची स्कोडा कार, 50 हजाराची एक बाईक, ड्रग्ज बनवण्याचं साहित्य असा 256 कोटी 49,96,620 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Hirkani न्यूजकरिता सहसंपादक राजेंद्र पाटील.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.